पण हे लोणचं खूप सुंदर झालेलं आहे, अप्रतिम, म्हणजे एक नंबर झालंय.
आवडलं तुला? हे आहे हापुस आंब्याचं गोड लोणचं. मी आंबे कापते. तेल कडवट ठेवलंय. पाक बनवते पाक. गोड लोणच्याची रेसिपी वेगळी आहे.
गोड लोणचं तू कस्टमर्सला देणार आहेस का?
नाही ग, या वर्षी आपल्यासाठी बनवणार आहे, पुढल्या वर्षी मग कस्टमरला देऊ. आपला पाक तयार झालेला आहे.
Wow, look at the consistency, amazing. हे आहे secret ingredient for our sweet Alphonso mango pickle.
हापूस आंब्याचं आपलं गोड लोणचं रेडी झालं. तुला आवडलं ना म्हणून बनवलंय.